स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन हद्दीतील एका इसमाकडून दोन लाख पंचावन्न हजार पाचशे किमतीचा दहा किलो गांजा जप्त. आज दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की police station civil line Akola हद्दीतील शास्त्रीनगर भागात एक इसम मोठ्या प्रमाणात गांजा विक्रीकरिता बाळगून आहे. अशा माहितीवरून रेड करून आरोपी नामे नाव दिलशाह खाँ हसीब खाँ, वय तेहतीस वर्ष, राहणार ग्राम डोरिया, पोस्ट चन्नी, तालुका बायसी, जिल्हा पूर्णिया, राज्य बिहार, हल्ली मुक्काम Charulata Kale memorial I M A हॉलचे समोर अकोला हा अंमली पदार्थ गांजा स्वतःजवळ बाळगताना मिळून आल्याने त्याचे जवळून एकूण दहा किलो बावीस ग्रॅम गांजा दोन लाख पंचावन्न हजार पाचशे रुपयाचा जप्त करण्यात आला. वरून आरोपी विरुद्ध N D P S act अन्वये कारवाई करून आरोपीस पुढील कारवाई कामी police station civil line Akola यांची ताब्यात देण्यात आले. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस उपनिरीक्षक माजिद पठाण, स्थानिक गुन्हे शाखा अकोला व पोलीस अंमलदार दशरथ बोरकर, राजपालसिंह ठाकूर, गणेश पांडे, सुलतान पठाण, भास्कर धोत्रे, गोकुळ चव्हाण, रवींद्र खंडारे, अब्दुल माजिद, महेंद्र मलिये, वसीमुद्दीन, प्रशांत कमलाकर, अक्षय बोबडे, अन्सार अहमद, स्वप्नील खेडकर, आकाश मानकर, अभिषेक पाठक, भीमराव दिपके यांनी केली आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.